इयत्ता सहावी, विषय इतिहास, प्रकरण दुसरे, इतिहासाची साधने, स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? उत्तर, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भुजपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. दोन, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? उत्तर, इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेद वाङ्मयातून मिळते. तीन, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? उत्तर, मौखिक परंपरेने ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य पिढ्यानपिढ्या जतन करून ठेवले आहे. प्रश्न दुसरा, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ. भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. भौतिक साधने: मातीची भांडी, मणी, स्तूप, नाणी. लिखित साधने: प्रवास वर्णने, शिलालेख, वैदिक साहित्य. मौखिक साधने: लोककथा, ओवी, पोवाडा, भजन. प्रश्न तिसरा, पाठातील मातीच्या भांड्यांचे चित्र पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. भांड्यांची चित्रे पाहायची व त्यांच्या याप्रमाणे प्रतिकृती तयार करायच्या आहेत. प्रश्न चौथा, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. कुठलेही एक नाणे घ्यायचे.
नाण्यावरील मजकूर सत्यमेव जयते. वापरलेला धातू निकेल व पितळ. नाण्यावरील वर्ष दोन हजार अकरा. नाण्यावरील चिन्ह स्तंभ शीर्ष. नाण्यावरील चित्र कमळाचे फूल. भाषा मराठी व इंग्रजी. वजन सहा ग्रॅम. आकार वर्तुळाकार. किंमत पाच रुपये. प्रश्न पाचवा, कोणकोणत्या गोष्टी मौखिक स्वरूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. उदाहरणार्थ कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादी. पाठ्यपुस्तकातील कुठलीही कविता तोंडी म्हणा, श्लोक म्हणा, प्रार्थना म्हणा, पाढे म्हणा, हे सर्व गटामध्ये सादरीकरण करायचे आहे.